हाय, हॅलो, नमस्कार. तुम्हा सर्वांचं Rekha's Marathi Kitchenमध्ये स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत रात्रीच्या जेवणासाठी हलका फुलका one pot meal मसूर भात. त्यासाठी मी एका कुकरमध्ये इथे 2 चमचे तेल आणि 1 चमचे तूप घालून घेतले आहे. तेल छानपैकी गरम झाले की त्यामध्ये आपल्याला काही खडे मसाले घालायचे आहेत. तर इथे मी 2 दालचिनीचे तुकडे, 2 लवंगा आणि 4-5 काळी मिरीचे दाणे घालून घेत आहे. मसूर भात बनवण्यासाठी आपल्याला लागेल एक मोठा कांदा. तो मी इथे बारीक चिरून घेतले, तो मी आता या तेलामध्ये घालून घेत आहे. कांदा छान 2 मिनटं त्या तेलामध्ये परतून घ्या. तुम्ही आता बघू शकता कांदा ट्रान्सपरंट झाला आहे. या स्टेजला मी याच्यामध्ये घालत आहे 1 चमचा आलं लसणाची पेस्ट, ती पण या तेलामध्ये छान परतून घ्या. आलं लसणाचा कच्चा वास जाईपर्यंत परतून घ्या. आता यामध्ये आम्ही घालत आहे 1 टोमॅटो, जो मी बारीक चिरून घेतलेला आहे. तो टोमॅटो पण 2 मिनटं या तेलामध्ये परतून घ्या. टोमॅटो शिजावा म्हणून मी इथे अर्धा चमचा मीठ घालत आहे, जेणेकरून टोमॅटो आणि कांदा लवकर शिजेल. परत छान परतून घ्या. एखाद 2 मिनटं परतून घ्या. तुम्ही बघू शकता आपला कांदा टोमॅटो छान मऊ शिजलेला आहे. आता यामध्ये आपण घालणार आहोत काही मसाले. तर सर्वप्रथम मी इथे अर्धा चमचा जिरा पावडर घातली आहे, 1 चमचा धना पावडर, पाव चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट आणि 1 चमचा गरम मसाला. हे मसाले तेलामध्ये छान परतून घ्या. एखाद मिनिट तरी परतून घ्या. इथे मसाले जळू नये म्हणून मी थोडंसं त्यामध्ये पाणी घालत आहे.
आता यामध्ये मी आता एक गाजर उभं चिरून घेतलं होतं ते घालत आहे. ते पण याच्यामध्ये तुम्ही छानपैकी परतून घ्या, जेणेकरून सगळे मसाले त्याला लागतील. आता आपल्याला घालायचं आहे मेन इन्ग्रेडियंट्स, ते म्हणजे मसूर. इथे छान मोड आलेले मसूर मी घेतलेले आहेत. एक वाटी मसूर आहे, तो पूर्ण ह्याच्यामध्ये घालून घ्या. इथे जो मसूर आहे तो मोड आलेलाच वापरा, त्याने भाताला छान चव येते. आपण 2 मिनटं छान परतून घ्या, त्याला पूर्ण मसाला कोट होईल तोपर्यंत परतून घ्या. आता यामध्ये मी घालणार आहे अर्धी वाटी दही. इथे मी दही छान फेटून घेतलेले ते मी ह्याच्यामध्ये घालणार आहे. ते पण छान परतून घ्या. या स्टेजला तुम्ही गॅस मंदच ठेवा. आता यामध्ये मी घालणार आहे थोडीशी कोथिंबीर. तुमच्याकडे पुदिना असेल तर तोही त्यामध्ये घातला तरी अजून सुंदर चव येईल. छान सगळं परतून घ्या. आता या भातासाठी मी 2 वाटी सुरती कोलम तांदूळ घेतला होता, तो स्वच्छ धुवून पाणी काढून अर्धा तास ठेवला होता, तो यामध्ये आता घालून घेऊया. छान परत एखाद दुसरा मिनिट हा तांदूळ परतून घ्या. सगळे मसाले आणि तेल त्या तांदळाला कोट होईल एवढे ते तिथंपर्यंत. आता यामध्ये घाला चवीनुसार मीठ. इथे आपला तांदूळ 2 वाटी होता आणि मसूर 1 वाटी होता, म्हणून मी इथे 4.5 वाटी पाणी गरम करून घेतलेले ते आता आपण याच्यामध्ये घालून घेऊया. परत छान ढवळून मिक्स करून घ्या आणि कुकरचे झाकण लावून मंद गॅसवर आपल्याला 2 शिट्या होऊ द्यायच्या आहेत.
2 शिट्या झालेल्या आहेत. मी गॅस बंद करते. 5 मिनिटे झालेली आहेत. कुकरची वाफ गेलेली आहे. आता आपण कुकर खोलून बघूया. सुंदर मसूरचा भात आपला तयार आहे. मोकळा भात छान तयार झालेला आहे. आता त्याची चव वाढवण्यासाठी आपण गार्निशिंग करूया. तर त्यासाठी मी इथे तळलेला कांदा थोडा घालत आहे, थोडी कोथिंबीर घालत आहे. आणि पुदिन्याची पानं. तर आपला आज मसूर भात तयार आहे. तो आपण काकडीची कोशिंबीर आणि पापडाबरोबर सर्व करूया. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट्स करून नक्की कळवा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.